मुख्यमंत्र्यांची दिल्लीवारी चर्चेत आहे, मात्र आपली ही राजकीय भेट नव्हती असं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. अडीच वर्षामध्ये आम्ही खूप काम केलं. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिल्लीमध्ये अमित शहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. केंद्र सरकारनं महाराष्ट्राला मदत केली असेही उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय. केंद्र सरकार पंतप्रधान मोदींचं सहकार्य करण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय असंही उपमुख्यमंत्री शिंदेंनी म्हटलंय.
दिल्लीमध्ये मी आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांची भेट घेतली, सदिच्छा भेट, आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेब आहेत, JP Naddaji
प्रेम प्रेम सांगितलं फोन उचलून फोन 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 ना डबल लावला.
आणि आणखी किरण रिजिजू यांची भेट घेतली. खरं म्हणजे ही भेट कुठली राजकीय नव्हती, सदिच्छा भेट होती. कालच मला वाटतं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे जाऊन त्या पीडित परिवाराची भेट घेऊन आलेत आणि त्यांना दिलासा दिलेला आहे. झालेली घटना अतिशय दुर्दैवी, आमच्या परिवारातलीच घटना आहे असं समजून आम्ही त्या घटनेचं सरकारने गांभीर्याने घेतलेली आहे आणि यामध्ये जो दोषी आहे आरोपी याचा कठोर शासन झालं पाहिजे, फास्ट ट्रॅकला केस घेऊन या ठिकाणी फाशीची शिक्षा लागली पाहिजे, यासाठी सरकार पूर्णपणे गांभीर्याने या ठिकाणी या घटनेकडे पाहते.